आमचे देवा भाऊच्या आणि या सरकारचे बरेचसे नौटंकी करून राहिले रवीजी, खूप नौटंकी करत आहे. ते म्हणतात कोणावरही काही टीका करायची इच्छा माझी नसते, कोणावर काय बोलायचं त्याची इच्छा नसते. आम्ही कामं करणारे लोक आहे, कर्मावर भरोसा करणारे लोक आहे. ते आज बाहेर फिरून जे सांगतात आहे की सगळ्या आमदारांना मारून टाका, गळे कापा. काय म्हणतात? आमदारांना मारून टाका, कापून टाका, है ना दादा? काय म्हणतात? कापून टाका. कापला पाहिजे का त्यांना? आमदारांचे गळे कापले पाहिजे काय? त्यांना माझा एवढंच म्हणणं आहे, दादा तुम्ही सुद्धा 4 टर्म आमदार होते, तुम्ही 4 टर्म आमदार होते, तुम्ही मंत्री होत्या, तेव्हा तुम्ही शेतकऱ्यांसाठी तुमची पोटदुखी बाहेर नाही आली. आता आमदारकी गेल्यानंतर शेतकरी आठवते, हँडिकॅप लोक आठवते. किती शेतकऱ्यांना स्वतःच्या जमिना देऊन त्यांच्या मुलांचे लग्न करून घेतले? दादा तुम्ही सांगा बरं, हिशोब द्या मला. किती हँडिकॅप लोकांसाठी तुम्ही मंत्री जेव्हा होत्या, जेव्हा मंत्रालय तुमच्या अंडरमध्ये दिला, किती हँडिकॅप लोक असे आहे ज्यांना आम्ही घर बांधून दिले? तुम्ही किती हँडिकॅप लोकांना, किती बेरोजगार लोकांना तुमच्या पगारातून तुम्ही त्यांना घर बांधून दिले? तेवढा दादा तुम्ही मला सांगा. आज तुम्ही मान कापाची गोष्ट करताय आमदारांची. तुम्ही 4 टर्म होते तेव्हा तुम्ही संत्रा प्रकल्पासाठी का बोलले नाही? चांदूर बाजारमध्ये एवढा मोठा संत्रा उत्पादन होते, आमची फिन्ने मिल बंद होती, तुम्ही कामगार मंत्री होता तेव्हा तुम्ही फिन्ने मिल बद्दल का बोलले नाही दादा? दादा तुम्ही माझ्या जिल्ह्याचा आहे, तुम्हाला दिवाळीची शुभेच्छा देते, पण जर काही इथे प्रॉब्लेम झाली असेल तर त्याचा इलाज सुद्धा करून घ्या. एवढीच एक लहान म्हणून, बहीण म्हणून तुम्हाला शुभेच्छा देऊ शकते दिवाळीची. आज बरेचसे लोक महाराष्ट्रामध्ये म्हणतात एक आले, एक आले, एक झाले, एक होऊन गेले, परिवार एक झाला. परिवार एक होणं हा आमची संस्कृती परंपरा आहे, आम्ही सगळ्यांनी जपली पाहिजे, सगळे एकत्रित राहिले पाहिजे. हा आमचे मोठे सगळे आम्हाला सांगत होते. पण स्वार्थासाठी एक होणं आणि विचारांसाठी एक होणं, आपण कशासाठी जुळलो आहे?
आपण कशासाठी जुळलो आहे? आपला विचार एक आहे म्हणून आपण जुळलो ना, की स्वार्थासाठी, प्रेमासाठी? असे बरेचसे दोन भाऊ आहे या महाराष्ट्रामध्ये जे स्वार्थासाठी जेव्हा बाळासाहेब ठाकरेजींचं निधन झालं, ते शांत झाले. त्यावेळी त्यांना हे वाटलं नाही की आमचे वडिलांचे विचार होते म्हणून आम्ही दोघे भाऊनी एकत्रित आलो पाहिजे. तेव्हा तोंड न पाहणारे आज सत्याची एवढी लालच लागली त्यांना की एकमेकाचे गळे लागत आहे. मला असं वाटते, विचारांसाठी ते दोन्ही भाऊ एक आले असते तो पूर्ण महाराष्ट्राने त्यांचा स्वागत केला असता. जे बाळासाहेब ठाकरेजींना मानत होते ते सगळे त्यांच्या गळ्यात हात टाकले असते. पण आज पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे की दोन भाऊ एकत्रित आले कशासाठी?
बच्चू कडूची आठवण येते म्हणजे किती महत्वाचं राहिले. देव धर्म प्रभू रामचंद्र सोडून दिले आणि माझी आठवण करतं म्हणजे किती जिव्हाळा आहे, किती प्रेम आहे, मानावं लागेल. असं प्रेम तर मी अजून पाहिलं नाही. आणि मी विधान परिषदसाठी करतो. अरे, हे तुमचे धंदे आहे. तुम्ही सगळ्या पक्षाचे पाठिंबे घ्यायचे, कधी मस्जिदमध्ये जाऊन नमाज पडायचा तर कधी प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन राजकारण करायचा, हा तुमचा धंदा झाला भाऊ. आम्ही मरेपर्यंत तुला सांगतोय, तू माझ्या अवकाती देऊ शकत नाही. तुला सांगतोय का, बच्चू कडू हा मेल्यावरही मरेपर्यंतही कोणाच्या आंधोडीनं पाणी पिणार नाही, कोणाच्या पक्षाचा पाठिंबा घेऊन आम्ही आमदार होणार नाही. जे काही लढू ते स्वतःच्या ताकदीवर. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार, जे काही सामान्य लोक आहे, कामगार, हेच आमचं दैवत आहे. ते तुझी लायकी आहे, तुला लायचाटे धंदा आहे, तुला व्यवस्थित कार्यक्रम आला असेल, वरतून देवाभाऊनं कार्यक्रम दिला आणि तुम्ही बोलायला लागले दोघे जण. दुसऱ्याचं काढल्यापेक्षा तुम्ही पाहना काय आहे तर तुम्ही स्वतः नवरा बायको एका पक्षात राहू शकत नाही आणि भाजपवाल्याची तर कमाल आहे, किती लाचारी कराल तुम्ही यांची.